नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. गाव कामगार पोलीस पाटील संघटना महाराष्ट्र राज्य उपशाखा गुहागर जिल्हा रत्नागिरी यांची सभा रत्नागिरी जिल्ह्याचे प्रभारी अध्यक्ष विश्वनाथ पाटील यांच्या उपस्थितीत आणि अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेमध्ये पुढील तीन वर्षासाठी नवीन कार्यकारिणी स्थापन करण्यात आली. ती कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्षपदी प्रकाश राजाराम आंबोकर निगुंडळ, उपाध्यक्ष वसंत नारायण हुंबरे कारुळ, सचिव अनिल गणू घाडे गाडेवाडी वेळम, सहसचिव कमलाकर रघुनाथ आदवडे तळ्याचीवाडी पालपेणे, खजिनदार भक्ती जितेंद्र गद्रे मारुती मंदिर पालशेत, सहखजिनदार अनुजा विलास वाघे कावनकरवाडी कोतळूक, तसेच सल्लागारपदी सोनू रामचंद्र साळवी पेवे, विशाल विश्वनाथ बेलवलकर शृंगारतळी, हेमंत अनंत शिगवण रानवी, सीमा सूर्यकांत लिंगायत कारजुली, सदस्यपदी श्रीमती वासंती पांडुरंग आंबेकर उमराठ खुर्द, वृषाली राजेंद्र भोसले पिंपरी खुर्द, सौ मृणाल मंगेश ताले निवोशी, पूर्वा संदेश भाटकर शिरबुद्रुक, किरण मदन धनावडे मुंढर, श्री उदयकृष्णा असगोलकर असगोली, बाळकृष्ण शंकर खांबे मांडवकरवाडी, रत्नकांत पांडुरंग जाधव नरवन, समीर कृष्णा चाचे मासू, सुजित गंगाराम शिंदे वरवेली, विनोद मनोहर शिगवण कोतळूक, सुयोग विनायक नरवणकर पालशेत, राजेंद्र रत्नाकर सोलकर जांभारी, विनोद शंकर यादव पाचेरी आगर, मिलिंद विजय सुर्वे आरगाव, जिल्हा सदस्य महेश शशिकांत भाटकर आबलोली, अरविंद रामचंद्र पडाळ वेलदूर यांचा समावेश आहे. नवीन कार्यकारिणीचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी रियाज ठाकूर, kokanvarta news, Ratnagiri. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.